पालिकेच्या निष्क्रियतेविरोधात तरुणांचा एल्गार, ट्रॅक्टरभर कचरा पालिकेत फेकला. तरुणांचा संताप उफाळला, गाव भरून कचरा गोळा केला आणि पालिकेच्या प्रवेशद्वारात टाकला. नमस्कार. तळोदा शहरात गेल्या काही महिन्यांपासून कचऱ्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. शहरात ठिकठिकाणी कचरा साचून राहतो, तो उचलला जात नाही. कचरा घेण्यासाठी घंटागाडी नियमित येत नाही. सार्वजनिक शौचालयांची दुरावस्था झाली असून अनेक ठिकाणी गटारी तुंब भरून रस्त्यावर सांडपाणी वाहत आहे. नागरिक वारंवार तक्रारी करत असतानाही पालिकेकडून कोणत्याही ठोस कार्यवाही केली जात नाही. पालिका प्रशासनाने गेल्या पंधरा दिवसांपासून नागरिकांकडून कर वसुली करण्यासाठी घरासमोर वाजंत्री वाजवण्याची मोहीम हाती घेतली आहे. मात्र नागरिकांच्या मूलभूत सुविधा पुरवण्यास ते अपयशी ठरत असल्याने शहरातील नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे.
नगरपालिकेचं करायचं काय? आपल्या लावणारी नगरपालिकेचं करायचं काय? आपल्या लावणारी नगरपालिकेचं करायचं काय? हाय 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 हाय.
या विरोधात व पालिकेच्या हलगर्जीपणाच्या कारभाराविरोधात आवाज उठवण्यासाठी श्रीराम सोशल ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी वाजत गाजत व घोषणाबाजी करत मिरवणूक काढण्यात आली, ज्यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक देखील सहभागी झाले. संतप्त नागरिकांनी पालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्याने पालिका प्रशासनावर दबाव निर्माण झाला. आंदोलन पाहून पालिकेच्या काही कर्मचाऱ्यांनी कार्यालयातूनच बाहेर पडण्यास टाळाटाळ केली, तर काहींनी कामासाठी निघण्याचा प्रयत्न केला. यापूर्वी सोशल ग्रुपच्या सदस्यांनी गटारीत बसून आंदोलन केले होते. त्यावेळी पालिकेच्या वतीने समस्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र त्यानंतर कोणतेही ठोस पावले उचलली गेली नाहीत. परिणामी नागरिकांनी पुन्हा पुन्हा आंदोलन करण्याचा मार्ग स्वीकारला. आंदोलनाचा तीव्र स्वरूप पाहता पोलीस प्रशासनाकडून कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तब्बल एक तास आंदोलन चालले.
सगळ्या काम सगळ्या.
लावला तो चारदा फोन लावला, एक लाईट पाठव
नगरपालिकाची गाडी बी येत नाही.
सर, टेंडर पास होतो कागदावर, तो त्या दिवसापुरता लिमिट असते त्याच्यावाली, आठ दिवस काम होता, त्यानंतर त्या टेंडरची विल्हेवाट लागून जाते.
नाही आला. तीनदा फोन लावला, मंदिरावर लाईट बसून द्यावं नाही बस.
मला वाटतं तोही का अमर अमरधाम मध्ये जातो काय काय माहिती. त्यानंतर तो टेंडरच बंद होतो. ते बारकोड वाले लावलेली स्कीम आहे आपली नगरपालिकेने, ती कोण अंमलात आणलेलं आहे? कुठल्या अंमलात आणलेली ती?
ते स्टेटमेंट दिलं ना, लिहूनच दिलं.
हो, पण
मागे हो ना थोडं.
त्यांनी बघायला पाहिजे ना, खाली लोक आहेत का नाही. घरी नाही कोणी आता काय सांगायचं.
तुम्ही
लोक नाही लावत होते तर लावू द्या सांगायचं.
असा तुम्ही सूचना द्या ना सर.
हा, आणि तुम्ही आता आम्हाला सांगता बसून उठून तुम्ही चर्चा केली पाहिजे होती.
आमच्या आपल्या कचरे किती साहेब?
उपस्थित तरुणांनी आणखी एका मुद्द्यावर पालिकेवर टीका केली. शहरातील आदिवासी सांस्कृतिक भवनाचे भाडे इतके महागडे ठेवण्यात आले आहे की सर्वसामान्य नागरिकांना ते परवडत नाही. हे भवन फक्त ठेकेदारांच्या फायद्यासाठीच वापरले जात असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला. पालिकेने तातडीने उपाययोजना न केल्यास येत्या काळात यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा संबंधित तरुणांनी दिला आहे. प्रशासनाने समस्यांकडे गांभीर्याने पाहावे, अन्यथा पुढील आंदोलन आर्थिक तीव्र होईल, असे मत अमन जोहरी यांनी व्यक्त केले. शिष्टमंडळाजवळ बैठक घेऊन लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आले आहे.
दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिला होता. निवेदन मध्ये जवळजवळ आमचे नऊ ते दहा मागण्या होते. ते तळोदा शहराचे असे मूलभूत प्रश्न आहे ते भो आमचे मागण्या मंजूर कराव्या असा एक प्रश्न आम्ही सीओ साहेबांना एक अर्ज तळोदा नगरपालिकेला दिला होता, पण त्याच्यावर काहीच अंमलबजावणी केली नाही. मग आम्ही त्याच्यानंतर पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आंदोलन केले होतं, धरणे आंदोलन गटरीमध्ये बसून. मग त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही एक महिन्याच्या मध्ये पूर्ण करू, ते अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत पूर्ण करू. पण त्यांनी तळोदा नगरपालिका एवढी आळशी आहे आणि त्यांचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, ते त्यांना काही काम करायचे नव्हते तळोदा शहराचे जनसामान्य लोकांनी. आमच्यावर यांनी वचपा काढण्यासाठी गुन्हा दाखल केला, तोही आम्ही तळोदा शहराच्या लोकांनी आम्ही खपवून घेतला, आवाज दाबायचा प्रयत्न केला. अजून आम्ही यांना सुचवलं होतं की तुम्ही काम करा, नाही तर आम्ही तळोदा शहरासाठी आंदोलन करू.
आंदोलनकर्त्यांमध्ये प्रामुख्याने अमन जोहरी, राहुल जैन, किरण ठाकरे, आकाश भोई, पिंटू जोहरी, गोलू पाटील, रोहित कुराटे, कालू पाडवी, अजय पाडवी, हितेश तांबोळी, रोहन चौधरी, स्वामी चौधरी, सागर चित्ते यांचा समावेश होता.
त्या दिवशी कॅबिनला होते का तुम्ही? आम्ही ज्या दिवशी गटारीत बसलो त्या दिवशी तुम्ही आले का? तुम्ही आले का त्याला?
अरे पण नव्हतो मी मिटिंगला होते.
मग तुमचं काम होतं ना सर की पोरं गटारीत बसले होते दहा दिवस, पंधरा दिवसानंतर काळे साहेबांना सांगून त्या पोरांना बोलव, आमचे नंबर आहेत तुमच्याकडे.
हा नाही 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 बोलवलं नाही, बोलवलं नाही, सांगितलं त्यांनी आम्ही दोन दिवसात मीटिंग घेऊ, आमोर समोरासमोर आहे.
तुम्ही बोलवलं असतं कमी नाही झाले असते सर. हे तुमचं काम होतं.
संस्थेने मोर्चाच्या स्वरूपात काही मागण्या केलेल्या आहेत. त्यातील बहुसंख्य मागण्या त्यांनी अगोदर पण नगरपालिकेकडे नोंदवल्या होत्या. तरी त्यातील अ, नगरपालिकेच्या स्तरावरच्या सर्व मागण्यांवरती कारवाई झालेली आहे. काही मागण्या ज्याच्यासाठी आपल्याला वरिष्ठ कार्यालयाची परवानगी लागते, उदाहरणार्थ शौचालय दुरुस्ती असेल किंवा पथदिव्यांबद्दलचा नवीन प्रकल्प असेल, याच्यासाठीचे प्रस्ताव आपण सादर केलेले आहेत. ज्येष्ठ नागरिक भवनाबद्दलची एक मागणी होती, त्या ठिकाणी साधारणतः मे जून दोन हजार पंचवीस रोजी अर्बन वेलनेस सेंटर आरोग्य विभागामार्फत सुरू होणार आहे. तर त्या त्या जागेमध्ये आरोग्य विभाग आणि नगरपालिका दोघी मिळून सोबत कार्यवाही करणार आहे. नगरपालिकेकडे मनुष्यबळाचा अभाव आहे, महसुलाचे स्रोत देखील कमी आहे. तर सध्या दिलेल्या निवे निवेदनावरती कार्यवाही केली तरीही लॉंग टर्म मध्ये याच्यात सोल्युशन काढण्यासाठी महसुलाचे स्रोत वाढवणं अतिशय आवश्यक ठरणार आहे. नगरपालिका त्या दृष्टीने नियोजन करीत आहे.